मराठा समाजाला दिलेली आश्वासनं पूर्ण केली नाही तर हे सरकार नक्कीच जाणार, असा इशारा मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी दिला आहे.
मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी पत्रकार परिषद घेतली. यावेळी त्यांनी मंत्री छगन भुजबळ आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका केली. तीनही बाजूने यांनी मराठ्यांचं वाटोळं केलंय. तुम्ही 10% आरक्षण देऊन आमचं वाटोळं केलं, EWS रद्द करूनही मराठ्यांचं वाटोळं केलंय, असा आरोपही मनोज जरांगे पाटील यांनी राज्य सरकारवर केला.
ते मराठा असू नाही तर ते कोणी असो, आमच्या विरोधात आमच्या अन्नात औषध कोण कालीत आहे? छगन भुजबळ. ते कोणत्या मतदारसंघात देवेंद्र फडणवीस त्यांना घेऊन हिंडू द्या, ते गेलंच म्हणून समजायचं. त्याला दोषी फक्त देवेंद्र फडणवीस असणार. त्याला जिथं घेऊन हिंडते तेव्हा मराठ्यांच्या अन्नात विष घालायला लागला आणि तुम्ही त्याला घेऊन हिंडायलात आमच्या विरोधात. जा घेऊन, तुमचा हक्क आहे कोणाला न्यायचं आणि कोणाला न्यायचं. आमचा हक्क आहे कोणाला पाडायचं आणि कोणाला निवडून आणायचं. कुठेही न्यायचा म्हणा महाराष्ट्रात, कुठेही न्यायचा.
यावेळी मनोज जरांगे पाटील यांनी प्रकाश आंबेडकर यांना प्रत्युत्तर दिलं. 2 दिवसांपूर्वी आंबेडकर यांनी सगेसोयऱ्याची व्याख्या आणि मागणी आम्हाला मान्य नाही असं सांगितलं होतं. यावर बोलताना जरांगे पाटील म्हणाले की ते आता सत्तेत कुठे आहेत, त्यांना मान्य आहे की नाही यापेक्षा आम्हाला सरकारनं आश्वासन दिलं हे महत्त्वाचं आहे. आश्वासन पूर्ण केलं नाही तर सरकार जाणार, अशी टीकाही जरांगे पाटील यांनी केली.
त्यांना संयम नको आहे, कारण आपल्या ज्या रॅल्या आहेत त्या रॅल्यासुद्धा त्यांना काहीतरी गोंधळ घडवून आणायचा, पण मराठ्यांच्या मध्ये येणं त्यांना खूप जिकिरीचं वाटतंय. मराठ्यांच्या मध्ये येऊन गोंधळ घालणं आणि पुन्हा त्या गोंधळातून बाहेर निघणं म्हणजे हे खूप मोठं आमंत्रण आहे त्यांना स्वतःला. त्यामुळे ते धाडस नाही करत. पण त्यांची इच्छा आहे सत्ताधाऱ्यांची, देवेंद्र फडणवीसच्या काही आमदारांची षडयंत्र करून इच्छा आहे की या चाललेल्या रॅलीत भाजपाच्या काही लोकांना दगडफेक करायला लावायची किंवा गालबोट लावायला लावायची, पण टप्पर होत नाही. नियोजन करतात पण टप्पर होत नाही. त्यांना माहिती आहे मधी गेलं की बाहेर निघतो का नाही, कारण ही बी वाघाचीच फौज आहे इकडची. त्यांचं खूप दिवसापासून हे षडयंत्र सुरू आहे, धिंगाणा घडून आणायचा, गालबोट लावायचं. पण इतक्या ताकदीनं मराठी त्यांच्या मागं लागतील ना, ही धाक आहे त्यांना. त्यामुळं माझी इच्छा आहे की आपण संयम धरा, शांततेनं न्याय मिळत असतो आणि आपण तो मिळवून देऊ.
सरकार फक्त भुजबळ यांचं ऐकत आहे, त्यांना बळ देण्याचं काम फडणवीस करत आहेत, त्यांना आता भोगावं लागणार आहे. सरसकट मराठ्यांना आरक्षण द्यायला पाहिजे. आम्हा गरीब मराठ्यांना आरक्षण हवं हेच फक्त दिसत आहे. आम्ही जातीसाठी भिजत आहोत. तुम्हीच आरक्षण दिलं म्हणून मराठ्यांनी परत तुम्हाला आणलं, आता परत नाही दिलं तर परत घालवणार. हे सरकार विचित्र आहे, हे आधी देतात आणि परत घेतात, असं मनोज जरांगे पाटील म्हणाले.
लय अवघड आहे. देवेंद्र फडणवीस साहेबांची सत्ता म्हणजे सोपी सत्ता नाही.
अवघड सत्ता आहे ते. म्हणून तर आता सगळ्या जाती धर्माचे लोक एकत्र आलेत, म्हणून तर मराठी एकवटलेत ना. शेवटी त्यांच्या पक्षात असणारा मराठासुद्धा कदारला आता, की ज्या पक्षाला, ज्या भाजपातल्या मराठ्यांच्या आमदारांना आपण मोठं केलं, त्यांचा नेता आपल्या जातीच्या विरोधात बोलतोय, षडयंत्र करतोय, सापळा रचतोय, माझ्या विरुद्ध SIT लावतोय, तसंच त्या पोरांनी नुसत्या घोषणा दिल्यात धाराशिवच्या, म्हणून त्यांच्यावरती गुन्हा दाखल केला. हे मराठ्यांच्या आता लक्षात येतंय. तसंच धनगर बांधवांच्याही लक्षात आलं की आपल्यालाही फसवलं यांनी, 10 वर्ष झालं आरक्षण देतो म्हणे. हीच लिंगायत समाजाचाही प्रश्न आहे, हीच 12 बलुतेदारांचा आहे, मुस्लिमांचा आहे. तुम्हाला या विधानसभेत कळलं आता कचका देवेंद्र फडणवीसांना कोणची किंमत मोजावं लागते.